stotrasanhita पंचाहत्तर. देव दुष्टाला खाली पाडतो व नीतिमानाला वर आणतो. मुख्य गवयासाठी अल्तश्केथ (नष्ट करू नको) या चालीवर गायचे आसाफाचे संगीतस्तोत्र. एक. हे देवा, आम्ही तुझे उपकारस्मरण करतो, तुझे उपकारस्मरण करतो, कारण तुझे नाव समीप आहे, तुझ्या अद्भुत कृत्यांचे वर्णन लोक करतात. दोन. नेमलेली वेळ आली म्हणजे मी यथार्थ न्याय करीन. तीन. पृथ्वी व तिच्यावर राहणारे सर्व भेदरून गेले, तरी तिचे स्तंभ मीच स्थापले आहेत. सेला. चार. फुशारकी मारणाऱ्यांना मी म्हणालो, फुशारकी मारू नका, आणि दुर्जनांना म्हणालो, आपल्या बळाचा तोरा मिरवू नका. पाच. तुम्ही आपले नाक वर करू नका, ताठ मानेने बोलू नका. सहा. कारण उन्नती ही पूर्वेकडून नव्हे, पश्चिमेकडून नव्हे व अरण्याकडूनही नव्हे. सात. तर न्याय करणारा देव आहे, तो एकाला खाली पाडतो व दुसऱ्याला वर चढवतो. आठ. पहा, परमेश्वराच्या हाती प्याला आहे व त्यात द्राक्षारस फेसाळत आहे, त्यात मसाला मिसळला आहे आणि त्यातून तो ओतून देतो. पृथ्वीवरील सर्व दुर्जनांना तो खातरीने गाळासकट प्यावा लागेल. नऊ. मी तर सदा आनंद करीन, याकोबाच्या देवाची स्तोत्रे गाईन. दहा. दुर्जनांचा ध्वज मी खाली ओढीन, पण नीतिमानाचा ध्वज फडकत राहील.